हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS विद्यालयाच्या YouTube channel वरती. तर तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आपली नवोदय सिरीज चालू आहे, ज्याच्यामध्ये आपण गणित हा विषय पाहत आहोत, मॅथ पाहत आहोत आणि बरंच काय आपलं शिकवायचं झालंय. तर आज एक नवीन चॅप्टरला, नवीन धड्याला आपण सुरुवात करणार आहोत, जो की खूप जास्तीचा भारी आहे पण छोटा आहे आणि इम्पॉर्टंट पण आहे. भारी आहे, छोटा, इम्पॉर्टंट आहे, तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. ठीक आहे. तर आपल्या आजच्या धड्याचं नाव आहे सरासरी. काय नाव आहे? सरासरी. तर सर्वांनी पटपट आपल्या नोटबुक घ्यायच्यात, शांत ठिकाणी जायचंय, कानामध्ये हेडफोन असतील तर हेडफोन टाकायचे, नसतील तर आवाज वाढवायचा जेणेकरून आजूबाजूचा दुसरा आवाज तुम्हाला येऊ नये आणि लेक्चर करायला सुरुवात करायची आहे. करायची सुरुवात? चला बाळांनो, सरासरी नोट डाऊन करणार आहे सर्वजण. सरासरी काय आहे? सरासरी सगळं सांगतो, काळजी करायची गरज नाही. सरासरी. Now attention here and see at the white board. White board कडे लक्ष द्या. सरासरी याला अजून एक नाव आहे, सरासरीला अजून एक टोपण नाव आहे, सरासरीला अजून एक टोपण नाव आहे. काय सरासरीला टोपण नाव? सरासरीला हा बाळा शब्बास, मध्यमान. काय आहे? मध्यमान. आता मध्यमानवरून काही काही जणांना समजलं असेल की नेमकं ह्याच्यात करायचंय काय. कोणाकोणाला समजलं मध्यमानवरून काय करायचं? हात वर करा बरं, बघू द्या बरं मला. मध्यमान कोणाकोणाला समजलं? कोणाला नाही समजलं? ठीक आहे. आणि सरासरी हा फक्त नवोदय पुरता मर्यादित नाही, सरासरी हा सिलेबस मध्ये सुद्धा आहे. समजायले समजायले. सरासरीला सिलेबस मध्ये म्हणतात मीन काढणे. काय काढणे? मीन. त्यामुळं सिलेबस मध्ये पण येऊ शकतो. मग सुरुवात करू आपण सरासरीला दुसरं नाव आहे मध्यमान. सर सरासरी काय? ऐक, सरासरीला बेसिक असं लक्षात ठेवा की खूप साऱ्या गोष्टी आणि त्या खूप साऱ्या जणांमध्ये वाटायच्यात. समजा 10 ऍपल आहेत. किती ऍपल आहेत? 10. आणि 5 लोक आहेत. 10 ऍपल 5 लोकांमध्ये वाटायचे. एका लोकाला किती ऍपल जाणार रे? 2. समजायले? समजायले? एका माणसाला किती ऍपल जाणार लेकरांनो? 2. म्हणजे याचा अर्थ सरासरी म्हणजे लगभग लगभग प्रत्येकाला किती वाटा येतो, प्रत्येकाला किती वाटा येतो. सर कसं आम्हाला एकदा सांगा. सांगतो. आता सरासरीचे अगोदर तर एक जादू देतो. काय देतो पिल्लांनो? जादू. लिहून कोणीच घेऊ नका, 100% लक्ष द्या. जादू ऑफ सरासरी. काय जादू? जादू अशी आहे, सरासरी सरासरी बरोबर सरासरी बरोबर दिलेल्या एकूण गोष्टींची ऑब्लिक संख्यांची बेरीज, दिलेल्या गोष्टींची बेरीज ऑब्लिक संख्यांची बेरीज भागवले एकूण एकूण गोष्टी ऑब्लिक संख्या. सर हे डोक्यावरून चाललंय. नाही, मी आहे, मी त्याला असं पकडणार आणि तुमच्या डोक्यात घालणार. असं तुमच्या डोक्यावरून चाललंय ना, असं इथपर्यंत येईलय येईलय येईलय, असं इथपर्यंत येईलय येईलय, इथून डोक्यावर जाईल, मी पकडणार आणि डोक्यात घालणार, असं त्याला जाऊ देणार नाही. काळजी करू नका. काय आहे सर, सांगतो ना. बघा, एक क्रिकेट मैच चालू है. क्या चल रहा है साद? एक क्रिकेट मैच, और एक क्रिकेट मैच में 7 दिन का मैच है और साद बैटिंग करने चला गया. साद एक क्रिकेट मैच में बैटिंग करने चला गया. कितने दिनों का मैच है? 7 दिनों का. पहले दिन साद ने 30 रन बनाए. कितने रन बनाए? 30. दूसरे दिन साद ने 35 रन बनाए. तीसरे दिन साद 0 पे आउट गया, हो गया बेचारा 0 पे. ठीक है. चौथे दिन साद ने 50 रन बनाए, 50. पांचवें दिन फिर साद ने 30 रन बनाए. छठे दिन साद ने 47, 3 रन से 50 चूक गई. और सातवें दिन साद ने बनाए 100 रन, 100 सेंचुरी की. ठीक है, ऐसे एक क्रिकेट मैच था. अब मैं पूछता हूं, आता मी तुम्हाला विचारतोय की सातच्या ह्या आठवड्यामध्ये किंवा ह्या 7 दिवसामध्ये सादने बनवलेल्या रनांची सरासरी काढा. रनांची सरासरी काढा. काही नाही, फॉर्म्युल्यामध्ये ठेवा ना भावांनो, लक्ष द्या इकडं, लक्ष द्या. पहिलं वर काय, दिलेल्या एकूण गोष्टींची बेरीज. कोणत्या गोष्टी ह्याच आहेत का नाही, ह्या सगळ्यांची काय करायची बेरीज करा. 5 आणि 7 किती झाले? 12. ह्याचा आला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 आणि 5 12 आणि 3 15 आणि 4 19 आणि 0 9, हातचा आला 1 आणि 1 आणि 1 2. म्हणजे सातने टोटल 7 दिवसात 292 रन बनवले. वर लिहायचं आपल्याला टोटल, एकूण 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 म्हणजे टोटल. वर लिहिलं टोटल किती? 292. आणि खाली एकूण किती दिवस आहे? 7 कड 7 दिवस. खाली लिहायचं 7 झालं. त्यालाच म्हणते सरासरी. काय अवघड आहे का? नाही. आता ह्याच्यामध्येच तुम्हाला घुमून फिरून प्रश्न विचारते, कसे विचारते ते सगळं मी सांगणार आहे, पण बेसिक सरासरी समजली, बेसिक समजली. दिलेल्या सगळ्या गोष्टींची करायची अगोदर बेरीज ऍडिशन आणि डिवायडेड बाय त्याला काय करायचं, सगळ्या किती गोष्टी? 7. हा चला करा. हा 7 4 28, किती उरले? 1. पुन्हा 7 1 7, किती उरले?
पुन्हा 0 घेऊ मला नाही पॉईंट देऊन. हा, साती साती 49. चला, 7 ची लगभग सरासरी आली 41.7. किती आली? 41.7. म्हणजे एखाद्याला माहित नसेल साधने प्रत्येक दिवशी किती रन बनवले, तर तो असं म्हणू शकतो की साधने प्रत्येक दिवशी लगभग 41 रन बनवले. लगभग, भलेही साधने एका दिवशी 0 बनवले, एका दिवशी 100 बनवले. मी सांगितलं ना, सरासरीचा अर्थ बरोबर वाटणे, बरोबर वाटणे. कळालं आता? काही प्रॉब्लेम? चालायचं पुढं, लिहून घ्यायचं, चला लिहून घ्या. अशा प्रकारे सरासरी आहे. घ्या लिहून पिल्लांनो. हा, झालं लेकरांनो? ओके. हा, आता जसं साधने सांगितलं, सरासरीचा दुसरा अर्थ काय असतो? ऍव्हरेज. काय असतो मग इंग्लिश मध्ये त्याला म्हणतात ऍव्हरेज. हे तुम्हाला शिकायला आहे. मला मग नाव नाही आठवलं, मी त्याचं मीन सांगितलं, मीन पण आहे, ऍव्हरेज पण आहे. आता लक्ष द्या, कळालं काय अवघड आहे याच्यामध्ये? आता मग क्वेश्चन प्रॅक्टिसला लागायचं. हा, घेऊया क्वेश्चन. याच्यामध्ये प्रॅक्टिस सारखं काहीच नाही लेकरांनो. तुम्ही म्हणता असाल सर आपण मागच्या लेक्चर मध्ये किती सारा बघत होतो, एकाच फॉर्म्युल्यावर सगळं काही, पण इक्वेशन येणार आहे. कोणा कोणाला इक्वेशन येतंय? कोणा कोणाला इक्वेशन येतंय? हा, त्याला सरासरी छान प्रकारे येणार. कळालं? चला, ज्याला इक्वेशन येत नाही ते इम्प्रूव्ह करा, शिकून घ्या, एकामेकांना विचारा, मला विचारा, डिस्कशन मधून अभ्यास करा. डिस्कशन मधून अभ्यास होतो, फालतू डिस्कशन करायचं नाही. एकामेकाला बिलकुल गप्पा मारा, पण अभ्यासाच्या गप्पा मारा. अभ्यासाच्या गप्पांमधून अभ्यास होतो, अभ्यास वाढतो, अभ्यास फुलतो, आपल्याला अजून जास्त समज येते, पण अभ्यासाच्या गप्पांमधून. पांचट गप्पा नका मारू, नाही तर माय मग काय खाय काय खायला काय केलं का तू यायचं, आणि माय मग काल कुठे गेलती का तू गावाला, आणि कुठे अबसेंट होती का तू, असल्या पांचट गप्पा नको. कळालं? नाही तर मैत्रिणी मैत्रिणीच्या चुगल्या करायला, ही तुला असं म्हणली बर का, अय संगीता किसकिंदा तुला तसं म्हणली बर का, असं काहीच नव्हे. अभ्यासाच्या गप्पा चलू द्या, बिलकुल चलू द्या. मी मारतो तुमच्यासोबत अभ्यासाच्या गप्पा. आता काय आपण गप्पाच तर मारतो अभ्यासात, बरोबर आहे का नाही? चलायचं आता एक्झाम्पल नंबर 1. तयार आहे सगळे? याला रफ करू ऑनलाईन बाळांनो, तयार आहे सगळे? चला एक्झाम्पल नंबर 1. एक्झाम्पल नंबर 1 काढून आणले तुमच्यासाठी, काळजी करूच नका. Don't worry, don't fear when Omkar sir is here. चला, अर हे क्रिकेटच्या सामन्याचं एक्झाम्पल होतं, हे तर आपण आताच घेतले. एक्झाम्पल नंबर 2 घ्यायचं डायरेक्ट. हा, हे बघा, अजितने क्रिकेटच्या 5 सामन्यात अनुक्रमे 19, 49, 99, 28, 65 धावा काढल्या, तर त्याच्या धावांची सरासरी किती? आताच तर आपण तेच घेतलं. पुढचं घ्यायचं डायरेक्ट. चला एक्झाम्पल नंबर 2.
हे थोडं डोकं लावायचं आहे याच्यात, सरासरीचा फॉर्म्युला लावायचा पण डोकं लावायचंय. हा लिहा ना बाळांनो. आता मी जे एक्झाम्पल दिलंय ना त्याच्यावर भरभर के क्वेश्चन येतात बरं का. ह्या टाईपवर भरभर के क्वेश्चन येतात. ह्या टाईपवर सरासरीमध्ये नाही म्हणलं तरी 70% क्वेश्चन येतात. किती टक्के? किती टक्के? तुमच्या बुक भरलेला आहे अशा प्रकारच्या क्वेश्चननी. त्यामुळे हे एक्झाम्पल नीट समजून घ्या आणि तुम्ही सॉल्व्ह करूच नका, माझ्याकडे लक्ष द्या. मी एक सॉल्व्ह करून देतो, पुन्हा तुम्ही सॉल्व्ह करा. त्यामुळे 100% माझ्याकडे लक्ष द्या, नंतर लिहा. माझ्याकडे लक्ष द्या, नंतर लिहा. काय म्हणतंय, काय म्हणतंय? 100% एव्हरीबडी इकडे लक्ष द्या. 4 संख्यांची सरासरी 30 आहे. आता आपल्याला असं नाही सांगितलं की खूप साऱ्या संख्या दिल्यात आणि काढायची सरासरी, आणि खूप सारे रन दिलेत काढायची सरासरी, खूप सारे दिवस दिलेत काढायची सरासरी. नाही, मी तुम्हाला विचारलंय, सांगितलंय की सरासरीवरच क्वेश्चन येतात, पण कसे येतात? फिरवून घुमून. तुमच्या डोक्याला चक्र असं ऍक्टिव्हेट करा. काय म्हणतंय बघा, 4 संख्यांची सरासरी 30 आहे. आपल्याला डायरेक्ट उत्तर दिलंय. आता डायरेक्ट उत्तर दिलंय. काय उत्तर? शाबास, डायरेक्ट सरासरी दिली. किती सरासरी? किती दिली आपल्याला? 30. बर, पुढं काय सर? पुढं काय? त्यापैकी पहिल्या 3 संख्यांची बेरीज 85 असेल. एकूण संख्या किती? 4. एकूण संख्या किती? 4. इथं लिहू का? इथं लिहू का? एकूण संख्या किती तरी लेकरांनो? 4. पुन्हा म्हणतंय ज्या पहिल्या 3 आहेत, आता 4 संख्या कोणत्या ते आता आपल्याला पण माहित नाहीत, पण म्हणायले पहिल्या 3 संख्यांची बेरीज किती असणार आहे? 85. तर चौथी संख्या कोणती? चौथी संख्या कोणती असं काढा म्हणतोय. लई सोपं आहे, लई डोकं फिरवायलंय फक्त तुमचं. डोक्याला फिरू देऊ नका. इझिली त्याला तुमच्यासोबत गेम खेळू देऊ नका. आपण त्याचा गेम करू. लक्ष द्या. लावा फॉर्म्युला सरासरी बरोबर काय रे? एकूण बेरीज बरोबर आहे. शॉर्ट मध्ये लिहू ना, शॉर्ट मध्ये लिहू का? एकूण बेरीज भागवले एकूण संख्या किंवा गोष्ट, एकूण संख्या. ओके सर, आम्हाला कळालं. सरासरी दिली का आपल्याला? किती? शाबास. मग सरासरीच्या जागेवर 30 ठेवू, is equal to. एकूण बेरीज दिली का आपल्याला?
पहिल्या तीन संख्यांची दिली ना, किती पहिल्या तीन संख्यांची? 85. चौथ्या संख्येची माहिती का? मग एकूण बेरीज करण्यासाठी चौथी संख्या बी ह्याच्यात मिसळावं लागेल ना, तेव्हाच एकूण बेरीज होईल ना, नाही एकूण बेरीज होईल का? नाही. मग मी चौथी संख्या माहित नाही म्हणून प्लस एक्स करतो, जाऊ द्या मला काय, प्लस एक्स करून टाकेल. चौथी संख्या माहित नाही, चौथ्या संख्येला काय गृहीत धरायचं आपल्याला? एक्स. चौथ्या संख्येला काय गृहीत धरायचंय? एक्स डिवायडेड बाय एकूण संख्या. एकूण संख्या किती रे? 4. किती? 4. लिहू खाली 4. बनला का इक्वेशन? बनला का इक्वेशन? आता आठवा, आता आठवा. इक्वेशन मध्ये व्हॅल्यू कशाची काढायची असते? लेटरची. हे इकडे डिवाइडला आहे, इकडे कशात जाणार? मल्टिप्लिकेशन. काय बनलं नीट बघा. 30 into 4 is equal to च्या पुढे काय राहिलं ग? 85 प्लस एक्स, कारण 4 इकडे निघून गेला ना दादा आणि दीदी, कळालं का? हा, 30 गुणवले 4 काय येते रे बेरीज? 120 बरोबर 85 प्लस एक्स. 85 इकडे प्लस मध्ये कशात जाणार दादा? मायनस. मग 120 मायनस 85 बरोबर पुढे काय राहिलं? ए 35, फक्त एक्स राहिलं. बरोबर पुढे काय राहिलं? एक्स. 120 खाली दिसायले का? हा दिसायले. 120 मधून 85 गेले, किती उरले दादा? 35 बरोबर एक्स. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू किती आली? 35. म्हणजे चौथी संख्या कोणती होती? 35. कसं आहे, कसं आहे इक्वेशन आलं नाही का आम्हाला? आहे का ऑप्शन 35? हो सर, बी ऑप्शन. ह्याच्यावर प्रश्न येतात. हे टाईप कोणाकोणाला समजला लिहून घेण्या अगोदर हात वर करा. समजला कसं केलंय? चला लिहून घ्या आता, आता लिहून घ्या, आरामात लिहून घ्या. झालं लेकरांनो? पुढचं देऊ एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल. चला नेक्स्ट एक्झाम्पल देतोय. Next example.
एका वर्गातील पहिल्या 3 मुलांचे सरासरी वय 13.5 वर्ष आहे. त्यापैकी पहिल्या दोघांच्या वयाची बेरीज 25 वर्ष आहे. तर तिसऱ्या मुलाचे वय किती? सेम आहे का रे? सेम आहे का? वाचलंय का? वाचा आणि मला सांगा सेम आहे का? सेम आहे का नाही? चला पॉज करून ट्राय करणार. ऑनलाईन लेकरं, ऑफलाईन लेकरं पण 5 मिनिटात दाखवणार आहे. शाबास, झालं पण का? वा, नंबर 1. चला बाकीचे करा, मी सांगतो, लक्ष द्या. मागच्या सारखंच आहे, ऐका काय म्हणताय, काय म्हणताय ऐका. एका वर्गातील पहिल्या 3 मुलांचे सरासरी वय 13.5 आहे. डायरेक्ट सरासरीचा फॉर्म्युला लावा. काय सरासरी? हा बरोबर, काय बोला? एकूण बेरीज भागवले एकूण संख्या. शाबास, लक्ष देणारे सगळेजण. सरासरी दिली का साधा आपल्याला? किती आहे सरासरी? शाबास, सरासरी आपल्याला दिली 13.5 is equal to एकूण बेरीज. आता एकूण बेरीज दिला ते काय म्हणतंय? पहिल्या दोघांच्या वयाची बेरीज 25 आहे, पहिल्या दोघांच्या. पण तिसऱ्याची माहिती का आपल्याला? नाही. मग ज्याची माहिती नाही त्याची काय करायची आहे? एक्स भागवले एकूण संख्या. किती जण आहेत रे एकूण? 3 जण आहेत, बरोबर आहे का नाही? ही दोघांची, ही तिसऱ्याची, म्हणून एकूण तिघ आहेत. चला हे इकडे कशात जाणार आहे रे? मल्टिप्लाय. मग 13.5 इंटू काय येणार आहे? 3 is equal to च्या पुढचं 25 प्लस 1 दशाला तसं. 13.3 किती येत आहे? 13.5 इंटू 3 किती येत आहे? 40.5. ठीक आहे, ते विश्वास ठेवून चालतो पुढं. Is equal to 25 plus x, 25 इकडे प्लस मध्ये, तिकडे जाणार मायनस, मग 40.5 मायनस 25 is equal to x. आली का पॉईंटची बेरीज बाबा बाकी कामाला, जी की बेसिक मध्ये शिकवली होती, आली का कामाला? असं काही पण कुठं पण कामाला येतंय, त्यामुळे नीट अभ्यास करायचा, कळालं? नाही तर आपल्याला कामाला लागावं लागेल खुरपायला, नीट अभ्यास नाही लागावं लागेल का नाही? हा, मग आता ह्यांची बेरीज मी करून दाखवतो. 40.5 आणि 25 ला पॉईंट नाही, 40.5, 25 ला पॉईंट नाही, पॉईंट नसल्यावर मनाने पॉईंट घेऊन 2 0 द्यायची, शिकवलंय का नाही? मग पॉईंट खाली पॉईंट आला, इकडचा 0 इकडं आला, 5 इकडं आलं, 2 इकडं आलं, यांची करायची मायनस. 5 मधून 0 गेले 5, पॉईंट खाली पॉईंट, इथं 10 आले, इथं राहिले 5, इथं राहिले 3, 3 मधून 2 गेले 1, काय आलं? एक्स is equal to काय आलं? 15.5 आहे का ऑप्शन? ऑप्शन नंबर ए. म्हणजे तो जो तिसरा मुलगा होता त्याचं वय किती होतं? 15.5 वर्ष. किती होतं? 15.5 वर्ष. डन डना डन डन. चलायचं पुढं, नेक्स्ट एक्झाम्पल. हे जर लिहून घ्यायचे ते पॉज करून लिहून घ्या आणि तुम्ही पण लिहून घ्या लेकरांनो. चला पुढचं एक्झाम्पल आणि आजच्या लेक्चरचं लास्ट एक्झाम्पल आणि सर्वात आजचं लेंदी आणि हार्ड एक्झाम्पल. बघू कोण कोण सॉल्व्ह करतंय. चौथं का? तुम्हाला सोडवायचं नाही, फक्त माझ्याकडे लक्ष द्यायचंय, फक्त माझ्याकडे लक्ष द्यायचं सर्वांनी. फक्त लिहून घ्या आणि लगेच माझ्याकडे लक्ष द्या. नसन लिहून झालं तरी पण लक्षच द्या. बघा काय म्हणताय एक्झाम्पल, नीट वाचा. आता ह्या मागच्या एक्झाम्पल मध्ये तरी थोडं डोकं घुमविल, तर आता तर पूर्ण डोक्याचं चक्रच फिरवून टाकले. काय म्हणते बघा, 4 बहिणी, किती बहिणी? 4. त्यांच्या वयांची सरासरी 7 वर्षे. वय माहिती का? नाही. वयांची बेरीज माहिती का? नाही. बरोबर, मला सांगा ए भावांनो लक्ष द्या, सात ध्यान दे इधर, बाद में लिख.
4 बहिणीत सरासरी 7 आहे. ह्याच्यावरून मी चारही बहिणींच्या वयांची बेरीज काढू शकतो का? कोणाकोणाला वाटते काढू शकतो? बिलकुल काढू शकतो. नीट डोकं चालवा. ऐका इकडं, इकडं ऐका, इकडं ऐका, इकडं ऐका. बहिणींची सरासरी किती आहे? 7 वर्ष. मग मी इथे ठेवलो 7 सरासरी is equal to वर किती ठेवू रे? वर किती ठेवू? चारही बहिणींची वयांची बेरीज, बहिणींच्या काय, बहिणींच्या वयाची बेरीजच ठेवावं लागेल ना मला. कशाचा फॉर्म्युला लावायलो मी? सरासरीचा लावायलो ना. इथं मी डायरेक्ट ठेवायलो, फॉर्म्युला लिहिला नाही, डायरेक्ट ठेवायलो. सरासरी 7 ठेवली, बहिणींच्या वयाची बेरीज भागवले किती ठेवावं लागेल? 4. 4 बहिणीत ना, सरासरीचा फॉर्म्युला लावलाय. चला 4 इकडे कशात जाणार आहेत? किती झाले? 28. म्हणजे 4 बहिणींच्या वयांची बेरीज किती आली? 28. बहिणींच्या वयाची बेरीज किती आली रे? 28. आता गणित पहिल्यासारखंच बनलं. आता पहिल्यासारखं कसं बनलं ऐका ना, पुढं काय म्हणतंय. आईचे वय त्यामध्ये मिळवल्यास सरासरी 6 वर्षांनी वाढते. आधी सरासरी किती? 7. 6 वर्षांनी वाढली म्हणजे सरासरी किती झाली? 13. 13 is equal to, आता सगळ्या जणी किती झाल्या? 4 बहिणी आणि आई 5 जणी झाल्या. किती जणी? 5. मग इकडे बहिणींची बेरीज ठेवतो 28 प्लस मला आईची ठेवावं लागेल, पण आईची माहिती का? काय ठेवू? <clears throat> 1 आणि डिवायडेड बाय किती ठेवावं लागेल? 5. हे कोणाकोणाला कळालं मी कसं केलं? हे कळणं लय महत्वाचं आहे. ज्याला कळालं तेच हातवर करा. उगाच पांचट सारखं हातवर करू नका. उगाच बळत बळत उगाच सर मला कळालं, सर मला कळालं, तसलं करू नका. कळालं तरच करा. ठीक आहे, ऐका. 5 इकडे जाणार आहेत आता मल्टिप्लायला. किती होणार? 13 5 65. 65 is equal to 28 plus x. 28 इकडे ऍडिशनला, तिकडे जाणार मल्टिप्लिकेशन. मग 65 minus 28 is equal to x. 65 minus 28 किती? 37 is equal to x. म्हणजे आईच्या वयाची, आईचं वय किती आहे? 37 वर्ष. किती ते आईचं वय? 37 वर्ष. कळालं? कळालं का? <clears throat> तर ऑनलाईन लेकरांनो, आजचं हे लेक्चर एकदम बेसिक होतं. पुढचं लेक्चर त्याच्यामध्ये आपण कमीत कमी 7 ते 8 किंवा 10 अलग अलग एक्झाम्पल बघू, <clears throat> सरासरीचेच बघू. अजून पुढचं लेक्चर सरासरीचं एक्झाम्पल असेल. चांगला अभ्यास करा लेकरांनो, कंटिन्यू लेक्चर करा. लेक्चरमध्ये प्रॉब्लेम असेल कमेंटमध्ये सांगा आणि इतर विषयाचा देखील अभ्यास करा. फक्त गणित जे मी शिकवायलो गणिताकडे घेऊन चालू नका. बाकी विषयाचे युट्यूबवर दुसरे शिक्षक छान शिकवतात, त्या शिक्षकांचं बघा, बुद्धिमत्ता बघा, मराठी बघा आणि आपलं कामाला लागा. नवोदयची एक्झाम जवळ आलेली आहे, डिसेंबरमध्ये नवोदयची एक्झाम आहे, माहिती असेल. फॉर्म सुटलेले आहेत, फॉर्म भरून घ्या सगळेजण. चालतंय? तर आजचं लेक्चर थांबू बाळांनो, काळजी घ्या, अभ्यास करत राहा आणि शेंबूड खाऊ नका. टाटा.